नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. उद्या 7 डिसेंबरला शनिवारी चंपाषष्ठी आली आहे आणि आपल्या सर्वांना चंपाषष्ठी ही साजरी करायची असते. चंपाषष्ठी कशी साजरी करायची, या दिवशी काय करायचं, तळी भंडारा कसा करायचा, आरती कोणती म्हणायची, याविषयीचा डिटेल्स माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात, त्यात संपूर्ण माहिती दिलेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील देवांना ह्या दिव्याने ओवाळायचं आहे. बघा, या दिवशी आपल्याला आवर्जून या दिव्याने ओवाळायचं आहे आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला हाच नैवेद्य दाखवायचा आहे, कारण या दिवशी हा नैवेद्य बनवायला खूप महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यावर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्या, उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावा. त्यानंतर आपल्याला अंघोळ झाल्यावर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. पहा, आपण रोज अर्घ देत नसाल तर उद्याच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला संध्याकाळी ह्या दिव्यांनी देवांना ओवाळायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये देवांना ह्या दिव्यांनी ओवाळलं जातं, काहींना माहिती नसल्यामुळे तुम्ही जर का हे दिवे बनवत नसाल तर तुम्हाला हे दिवे बनवायचे आहे. बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पुरणाचे दिवे बनवायचे आहे. आता पुरणाचे दिवे कसे बनवायचे प्रत्येकाला माहिती असेलच असं नाही. तर बघा, आपल्याला पुरण शिजवायचं आहे. जसं आपण पुरण शिजवून घेतो त्याच पद्धतीने पुरण शिजवून घ्यायचं आहे आणि ह्या पुरणाचे आपल्याला 5 दिवे बनवायचे आहे. तुम्ही नुसतं पुरणाचे 5 दिवे बनवू शकतात किंवा तुम्ही एखादी प्लेट घ्या, यामध्ये थोडंसं पुरण घ्या आणि हे पुरण तुम्हाला हाताने प्रेस करून दाबून एकसारखं करून घ्यायचं आहे आणि ह्या प्रेस केलेल्या पुरणाला आपल्याला 5 ठिकाणी बोटाने होल करून घ्यायचे आहे. हे झाले तुमचे 5 पुरणाचे दिवे किंवा तुम्ही 5 पुरणाचे वेगळे सेपरेट दिवे केले तरी चालेल. ह्या दिव्यांमध्ये तुम्हाला तुपाची वात लावायची आहे आणि ह्या दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवघरातील सर्व देवांना ओवाळायचं आहे. या दिवशी पुरणाच्या दिव्याने आपल्या देवघरातील देवांना ओवाळण्याला खूप महत्त्व आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पंचमीला nagdive pujan असतं. या दिवशी nagdive pujan केलं जातं. हे 6 तारखेला nagdive pujan आहे. ते कसं करायचं या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात आणि त्याप्रमाणे नागदिवे तुम्ही बनवून त्याचं पूजन तुम्ही करू शकतात. तर बघा, चंपाषष्ठीला तुम्हाला पुरणांच्या दिव्याने तुमच्या देवघरातील सर्व देवांना ओवाळायचं आहे. तुम्हाला जर का पुरणाचे दिवे बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचे दिवे बनवून त्याने ओवाळलं तरी चालेल. आता नंतर ह्या पुरणाच्या दिव्याचं काय करायचं तर बघा, आपण जो तेलाचा तुपाचा भाग बाजूला काढून बाकीचं पुरण आपलं चांगलं असतं ते पुरण तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात आणि जो आपण तेलाचा तुपाचा बाजूला काढलेला भाग असेल तो भाग तुम्ही पक्ष्यांना बाहेर खायला देऊ शकतात. त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी बरेच जण पुरणाचा स्वयंपाक करत असतात, तर या दिवशी आपल्याला हा नैवेद्य आवर्जून बनवायचा आहे. तळी भंडारा केल्यानंतर ह्या नैवेद्याचा मान असतो. हा नैवेद्य आपल्याला खंडोबा रायांना दाखवायचा आहे, त्याचप्रमाणे देवघरातील देवांना देखील दाखवायचा असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची आहे आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे. वांग्याच्या भरतामध्ये आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे. ओला लसूण असेल तर ओला लसूण टाकायचा आहे आणि बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. बघा, हा नैवेद्य या दिवशी दाखवण्याला खूप महत्त्व असल्यामुळे आपण जरी पुरणाचा स्वयंपाक केला असेल तरी देखील आपल्याला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी बनवायची आहे आणि याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य आपल्याला तळी भंडारा भरून झाल्यानंतर दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे यातील एक नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला देखील खायला घालायचा आहे. या दिवशी आपल्याला खंडेरावांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. जर का तुमच्या घराजवळ खंडेरावांचं मंदिर नसेल तर बघा, महादेवांचा अवतार हे खंडेराव आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या घराजवळ जर का महादेवांचं मंदिर असेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता. तुम्हाला खंडेरावच्या या 6 दिवसांच्या षटरात्रोत्सवात जर का काही सेवा करायला जमल्या नसेल, तुम्ही कुठल्याही सेवा केल्या नसतील तर तुम्ही आवर्जून चंपाषष्ठीच्या दिवशी काही सेवा करू शकतात. मल्हारी सप्तशतीचा एक पाठ वाचू शकतात. खंडेरावांच्या कुठल्याही मंत्राचा एक वेळा जप करू शकतात. म्हणजे तुम्ही ह्या एका दिवशी तरी तुम्हाला शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खंडेराव महाराज की जय नक्की लिहा. धन्यवाद.